आज आपण नवरात्रीचे 9 दिवसाचे रंग आणि त्यांचे महत्त्व हे जाणून घेऊ. शारदीय नवरात्रीचे रंग आणि त्यांचे महत्त्व. नवरात्रीच्या प्रत्येक रंगाला विशेष महत्त्व आहे आणि देवी दुर्गा आणि तिच्या प्रकटकरणाच्या विविध पैलूंचे प्रतीक आहे. पिवळा रंग. पिवळा, दिवस पहिला, आनंद, चमक आणि ऊर्जा दर्शविते. हे शैलपुत्री देवीशी संबंधित आहे. रंग हिरवा, दिवस दुसरा, वाढ, सुसंवाद आणि नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे. हे देवी ब्रह्मचरिणीचे प्रतिनिधित्व करते. रंग तपकिरी, दिवस तिसरा, स्थिरता आणि सामर्थ्य प्रतिबिंबित करते. हा चंद्रघंटा देवीचा रंग आहे. रंग केशरी, दिवस चौथा, उत्साह, उबदारपणा आणि ऊर्जा दर्शवते. ती कृष्मांडा देवीशी जोडलेली आहे. रंग पांढरा, दिवस पाचवा, देवी स्कंदमाताशी संबंधित शांतता आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. रंग लाल, दिवस सहावा, शक्ती आणि उत्कटतेचा रंग. तो देवी कात्यायनी दर्शविते. रंग रॉयल ब्ल्यू, दिवस सातवा, देवी कालरात्रीशी जोडलेली राजेशाही, अभिजातता आणि संपत्ती दर्शवते. रंग गुलाबी, दिवस आठवा, करुणा, सुसंवाद आणि प्रेमाचे प्रतीक आहे. हे महागौरी देवीशी संबंधित आहे. रंग जांभळा, दिवस नववा, देवी सिद्धिदात्रीशी जोडलेले अध्यात्म, महत्वाकांक्षा आणि समृद्धी प्रतिबिंबित करते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आपण हे सगळे रंग आणि त्यांचे महत्त्व जाणून घेतलेले आहे. तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.